आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. राजगड सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज शुक्रवार दिनांक सत्तावीस दुपारी एक वाजता कारखाना कार्यस्थळावर पार पडली. कारखान्याचे संस्थापक आणि माजी मंत्री अनंत थोपटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच कारखान्याचे चेअरमन आमदार संग्राम अनंतराव थोपटे यांच्या अध्यक्षतेखाली सदर सभा पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी सभासद उपस्थित होते. यावेळी कारखान्याचे संचालक संग्राम थोपटे काय म्हणाले पाहूयात.
सर्वसाधारण सभा झाली. यावर्षी कारखाना चालू होऊ शकला नव्हता. जी एन डी डी सीकडून हमी देण्यात आले होती ते कर्ज सुद्धा नामंजूर करण्यात आलेलं आहे. यंदा कारखाना सुरू होणार का काय आणि या एकूणच सभेमध्ये निर्णय?
आज कारखान्याची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा होती. तुम्ही आता पाहिलं असेल, सर्व सभासद शेतकरी बहुसंख्येने या ठिकाणी सभेला उपस्थित होते. सभासद शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि ते रास्त आहे की आणि कामगारांचं देखील म्हणणं आहे, सगळ्यांचं आमचं देखील म्हणणं आहे, कारखाना या ठिकाणी सुरू झाला पाहिजे. वास्तविकरित्या केंद्र सरकारच्या मार्फत जे कर्ज मंजूर होणार होतं राज्य शासनाच्या मार्फत, ते कर्ज मूळतः त्या ठिकाणी मंजूर झालं. आंतरिक तांत्रिक आर्थिक आणि तांत्रिक सल्लागार समितीनं त्या ठिकाणी त्याला मंजुरी देखील दिली आणि ही मंजुरी देऊन राज्य सरकारनं देखील मंजूर करून ते प्रकरण केंद्र सरकारकडे पाठवलं, एन सी डी सी या संस्थेकडे. एन सी डी सीनं त्या कर्ज मंजूर करून राज्य सरकारला तसं कळवलं देखील. तदनंतर मध्यंतरीच एक मीटिंग झाली आणि यामधून राजगड कारखाना आणि शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना या दोन सहकारी साखर कारखान्यांना तुर्तास वगळण्यात यावं आणि हे दोन कारखाने तहकूब ठेवण्यात यावेत, कर्ज तहकूब ठेवावं अशा पद्धतीचं प्रोसिडिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. खरं वास्तविक हे अन्यायकारक आहे, कारण की मुळात सर्व कागदपत्राची छानना छाननी आणि पूर्तता त्या ठिकाणी तपासणी करूनच हे कर्ज मंजूर करण्यात आलेलं होतं. आणि मग लोकसभेच्या निवडणुकीनंतर मात्र या कर्जासाठी त्याची तहकूब ठेवण्याचं प्रयोजन काय आहे मला आज देखील समजलेलं नाही. थोडका राजकीय वास त्यामध्ये त्या ठिकाणी निश्चित येतोय, कारण की यामुळं खरं तर संग्राम थोपटे म्हणून जरी काही माझ्याबद्दल कोणाचा आक्षेप असेल तरीसुद्धा सभासद शेतकरी आणि कामगारांच्याबद्दल आक्षेप असायचं काय कारण नाही. त्यांचे सगळ्यांचे पोट बऱ्यापैकी कामगारांचं पोट ह्या कारखान्यावरती अवलंबून आहे. सभासद शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि याकरता राज्य सरकारने हे मंजूर कर्ज नामंजूर करणं गरजेचं नव्हतं. अर्थात आता त्याच्यामध्ये न्यायालयीन याचिका देखील आम्ही दाखल केल्या, त्याच्याबद्दल सुनावण्या सुरू आहेत. परंतु जरी न्यायालयीन याचिकेतून काय निर्णय यायचा तो येईल, अपेक्षित आम्हाला वाटते की आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळेल, परंतु तुर्तास सहकारी साखर कारखाना हा राजगड कारखाना सुरू करण्याचं आम्ही सर्व संचालक मंडळांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि आता राज्य शासनानं मध्यंतरी दोन दिवसापूर्वी पंधरा नोव्हेंबर नंतर गाळप हंगाम सुरू करावा अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळं पंधरा नोव्हेंबर नंतर हा कारखाना त्या ठिकाणी सुरू होईल अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Rajgad news डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.